maharashtra विधानसभा निवडणुकीत महायुती सरकार मोठ्या मताधिक्याने पुन्हा सत्तेवर येणार आहे. लोकसभा निकालानंतर सावरणाऱ्या महायुतीने लाडकी बहीण यासारख्या कल्याणकारी योजना राबवून विजय मिळवला. मात्र या योजनांमुळे सरकारी तिजोरीवर आर्थिक भार वाढला आहे. त्यामुळे सरकारला या योजनांच्या अंमलबजावणीसोबतच सरकारी उत्पन्न वाढवण्याची आवश्यकता आहे. आता महायुती सरकारचे आर्थिक धोरण काय असेल याकडे सर्वांचं लक्ष असेल. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Political Katta. या निवडणुकीत अर्थकारणाचा प्रभाव स्पष्टपणे जाणवतो. सरकारी योजना, निवडणूक आयोगाने जप्त केलेले 700-800 कोटी रुपये आणि आर्थिक व्यवहारांची भूमिका या निवडणुकीत ठळकपणे दिसून आली. राजकारण आणि अर्थकारण हे परस्पर गुंतलेले असून त्यांचा दोघांवर प्रभाव आहे. सध्याच्या राजकीय वास्तवात सरकारी योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे निवडणूक निकालांवर आर्थिक घटकांचा परिणाम झाल्याचे अर्थतज्ज्ञांच्या दृष्टिकोनातून दिसते. मंडळी, अर्थकारणाचा खूप मोठा प्रभाव या निवडणुकीवर होतो, पण तो एका वेगळ्या अर्थानं. म्हणजे या निवडणुकीचा निकाल जर अर्थतज्ज्ञांच्या दृष्टिकोनातून समजून घेतला तर आपल्याला थोडं मागं जावं लागेल. ते म्हणजे 2022-23 साली आपल्याकडे भारत सरकारची नॅशनल सॅम्पल सर्वे ऑर्गनायझेशन आली होती. तिचा एक household consumption expenditure survey येतो. त्यात भारतामध्ये ग्रामीण दारिद्र्याचं प्रमाण 25% आहे, तर महाराष्ट्रात 26.5% आहे. बिहारात 23.5% आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये विशेषतः दारिद्र्याचं प्रमाण मोठं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर आपण ग्रामीण भागातील महिला काय करतात ते बघितलं तर फक्त 40% महिलाचं एकूण मनुष्यबळात आहे. त्याच्यातील 40% अनपेड फॅमिली वर्कर आहेत. म्हणजे ज्या कुटुंबात काम करतात, घरातील उद्योगाला व्यवसायाला हातभार लावतात, मात्र त्यांना त्याचे पैसे मिळत नाही. 31% महिला या कॅज्युअल वर्कर आहेत. या कॅज्युअल वर्करांना रोज मजुरी 240 ते 400 रुपये ही मिळते. भारतातील सरासरी सर्वात कमी मजुरी आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या काही भागात 500 रुपये पडतो, पण साधारण सगळीकडे 200 ते 300 रुपये आहे. कापूस वेचणीचा, सोयाबीन वेचणीचा दर 200 रुपये आहे, कारण पिकं संकटात आहेत. एकूण शेतकरी संकटात असल्यामुळे इथली मजुरी जास्त नाही, त्यामुळे साधारण 200 रुपये रोजीची मजुरी मिळते. फक्त 9% महिला अशा आहेत ज्यांना महिन्याला पगार मिळतो. त्यातली बहुसंख्य घरकाम करणाऱ्या महिला आहेत. त्यांचा महिन्याचा पगार हा 12,000 ते 13,000 इतका असतो. स्वयंरोजगार करणाऱ्या म्हणजे छोटे मोठे उद्योग करणाऱ्या 20% महिला आहेत. म्हणजे एकूण ग्रामीण महाराष्ट्रामध्ये महिलांची परिस्थिती बघितली तर ती खूप वाईट आहे.
सर्वात मोठा प्रश्न म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे 1500 रुपये होते ते आता वाढून 2100 इतके झाले आहेत. तर हा खर्च सरकार कसं मॅनेज करेल याकडे सर्वांचं लक्ष असेल. त्याआधी आपण थोडी आकडेवारी पाहूया आणि थोडं मागे जाऊया. महाराष्ट्राचं गेल्या वर्षी उत्पन्न साधारण 5 लाख कोटी रुपये होतं आणि खर्च 6 लाख कोटी इतकं होतं. आपण जवळपास 80,000 कोटी रुपयांचं कर्ज काढलं आहे. तर 5 लाख कोटी रुपये आपलं उत्पन्न आहे. त्याचमध्ये साधारण 2.75 लाख कोटी रुपये पगार, पेन्शन, व्याज आणि अनेक गोष्टीवर खर्च होतो. Ladki Bahin Yojana आणि इतर योजनेमुळे 75,000 कोटी रुपये आणखी लागणार आहेत. 90,000 कोटी रुपये जे आपण सप्लिमेंटरी मागितले होते त्यातील काही भाग केंद्र सरकारच्या योजनांना आपला वाटा 75,000 कोटी रुपये आहे. म्हणजे झाले 3.5 लाख कोटी रुपये. म्हणजे आपल्याकडे उरले 1.5 लाख कोटी रुपये. आता या 1.5 लाख कोटी रुपयांमध्ये आपल्याला बरीच इतर कामे करायची आहेत. त्यात सरकारने वीज माफी पण केलेली आहे. त्यानंतर 2100 रुपये पण देणार आहोत. त्यामुळे 1.5 लाख कोटी रुपयांची मार्जिन देखील कमी होणार आहे. त्याचमध्ये आपल्याला साधारण पुढच्या 5 वर्षांमध्ये 4.75 लाख कोटी रुपयांचा कर्जाची परतफेड करायची आहे. त्यामुळे तेही पैसे लागणार आहेत. त्यामुळे ती स्पेस आणखी कमी होत आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे राज्य सरकार आपलं उत्पन्न वाढवण्यासाठी काय करेल? उत्पन्नाच्या बाबतीत बोलायचं झालं तर सरकारनं स्टॅम्प पेपरवरील किंमत वाढवली आहे. दुसरं म्हणजे दारू हा उत्पन्नाचा एक मेजर सोर्स आहे. त्यामुळे सरकार दारूवरचा कर वाढवेल आणि दारूची दुकाने हे देखील वाढवेल. पेट्रोलसारख्या गोष्टींवर जर अतिरिक्त रक्कम आकारली तर त्याचा राजकीय बॅकलॅश येईल आणि हे सरकारला परवडणार नाही. त्यामुळे दारू हा चांगला पर्याय राहू शकतो. उत्पन्नाचे इतर स्रोत आपल्याकडे दिसत नाही, कारण सगळे GST आहेत. आणि महायुतीचा वचननामा जर आपण बघितला तर त्यात त्यांनी म्हटलं होतं की आम्ही राज्य शासनाचा GSTचा शेअर शेतकऱ्यांना परत देऊ, त्यामुळे विकासाची कामे निघतील. पण उत्पन्नाच्या बाजूने विचार करायचा झाल्यास त्यासाठी सरकारला नवीन उपयोजना आखाव्या लागतील. तर मंडळी, ही सविस्तर माहिती जी होती आपण या व्हिडिओमध्ये दिली. आपल्याला माहिती कशी वाटली ही आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर Political Katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.